नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. आजचा व्लॉग वेगळ्या पद्धतीचा आहे, व्हर्टिकली शूट करण्यात आलेला आहे पूर्ण. आजचा व्लॉग आहे Ladybower Reservoirचा आणि Bamford Edgeच्या ट्रेकिंगचा. Peak Districtमधला नक्की बघा. नेहमीप्रमाणे आमच्या ट्रिपची सुरुवात झाली ती म्हणजे खाऊन.
आपण
आपण आता मस्त जाऊ कुठेतरी छान.
लाव लाव, हे पण लावू का?
नाही, मी लगेच तुला तुला अरे याचं काय हा?
केवढा मोठा डोंगर आहे, केवढा मोठा डोंगर आहे. सर नो सर, भूषण देणार आहेस का?
भूषणने कबूल केलं, 1-0 वाढवून दिलाय त्याने.
चायना असं.
अरे अरे इथे तर चढ.
ये तूच आहे बाबा.
माझ्याकडे सगळं सायडर बिल
काढणार ना.
ये
शिळी का तुला पाणी डोळ्याकडे.
नॅचरल वॉटर कळत.
नाही, तुम्ही पण करून घ्या रे सगळ्यांनी.
ठीक आहे ना, चल.
काय
ते हळू हळू हळू
अरे तुला उंची तरी पुरणार आहे का बेटा तिथे?
चलो.
लास्ट मॅन, लास्ट मॅन, ये रे बाबा.
Ladybower Reservoir बघून झाल्यानंतर Bamford Edgeच्या दिशेने आमचं आता ट्रेकिंग सुरू झालंय.
माझ्या अंगावरनं तो गेला.
गोड मुली सोबत आहे.
जवाबों से भरा है, जरा धूप को बादलों से लड़ने दो, इस दिल को तो गुनगुना
एक्झॅक्टली.
हा येतो येतो, चला तुम्ही. दमलेली टीम, एकदम जोरात असलेला उत्साह.
घेतला का गं मोबाईल?
याचे 100 पाऊंड वेगळे तिच्या.
एकदम
इकडे बघ एकदा आता.
70 चढतात विदाऊट मॅप.
हो
आणि बाबा आता 60 होतील.
ए हळू तू डोक्यावर. हाच नाही, त्यांना जाऊ दे.
चालतंय. रश्मी.
खरं आहे ना?
ना त्या मूवीची अशाच ठिकाणी येऊन काहीतरी धावले असतील ते.
हे खूप सुंदर आहे पण हा व्ह्यू.
हो हो,
ते पाणी वाहत असेल ना, हे धबधब्याचं हे वाटतंय, म्हणजे असं पावसातलं.
येस. आमचा ट्रेक तर सुरू होता, पण लहान मुलांचा उत्साह अगदी वाखणण्याजोगा होता. थकले बिलकुल नाही आणि आमच्या सगळ्यात पुढे तेच चालत होते.
आता खरंच असं वाटतंय कोकणात आलोय.
हो थांब
है ना, कोकणात आल्यासारखं वाटतंय.
एकदम तिकडे बघ. अशी अशी.
थांब.
सवाली आसमां था,
Ruchita ऐन वेळेला तिथनं आलीस तीस येते, पण तू येते तरी पण.
तिकडे बघ किती भारी आहे, म्हणजे ऊन आहे इथे, हवा.
चला या मंडळी.
Very good Viraj.
सगळे.
ते एवढं वाईट नव्हतं इथपर्यंत, it's okay. यांचे डोंगर स्ट्रक्चर बघितलंस ना, तर तो एका लेवलमध्ये चालतात ना.
मी गोप्रोत नाही करत, माझा व्लॉग याच्यातच असतो.
नाही, असे रफ वॉक याच्यासाठी गोप्रो बेस्ट आहे ना, लावून टाकला की त्याला टेन्शन नाही.
हो, पण मी आज जरी करायचा असता ना तरी याच्यात केला असता, पण मग.
मेलो रे.
थांबतेस का तू?
नाही, कशाला?
आता बऱ्यापैकी थोडा सरळ असेल. थोडासा पाण्याचा घोट मारतो.
चला या मंडळी.
How's the Josh? Hi.
भूमीकडे.
Hi.
You have this way to come. It is not
Almost 10 minutes up.
good.
Thank you Harika.
चला, व्हिडिओत खूप गॅप येतोय, पटपट खांडेकर.
हे 100 पाऊंड मिळाले, त्याच्यात अजून 20-30 आपण आपल्या घरचे घालू.
भूषण, तुम्ही जे आम्हाला 100 पाऊंड देणार आहात ना,
येऊ.
याक.
भूमी त्याला बघ.
चला.
चला केसरीवाले.
Hi sir. Hi sir.
नाही सर, बिलकुल नाही सर.
जय खांडेकर, जय महाराष्ट्र. हो.
त्याच्या जीवाच्या वाणीने बराच
मंडळी.
Hi sir. तो पण म्हण. व्हिडिओ आहे. अगं चल पुढे, व्हिडिओ आहे.
अहो मी कधीच नाही हे केलं शाळा. थांब थांब थांब, सॉरी.
Oh सॉरी.
हा विराजस आमच्या ट्रिपमधला सगळ्यात लहान मेंबर, पण त्याने देखील संपूर्ण ट्रेक म्हणजे साधारण 80 ते 90% कव्हर केलं.
शाबास.
AI through परत आणणार आहे.
तुम्हाला गाऊन पाठवतो. काय जाऊ?
Sorry sorry. अय रत्ताळ्या.
पण करू पुष्कर. फ्लाइंग एक्सपिरियन्स म्हणतात. फ्लाइंग एक्सपिरियन्स म्हणतात. चौघही बसू शकतो,
येस माऊ.
म्हणजे तिघं बसू शकतो, चौथा पाहिजे. मला वाटलं आपल्याला चालवता पण येतं. म्हणजे आता ते पायलटच्या बाजूला बसणार.
स्नेहल हळू. ए बाई, ए बाई, अय हस थोडा. आम्ही आता पोहोचलो आहोत बॅमफोर्ड एजला. हे तिथले काही आमचे फोटोज.
सवाली आसमां था, जवाबों से भरा है, जरा धूप को बादलों से लड़ने दो, इस दिल को तो गुनगुना करने दो। हाँ कैसी ये हंसी है जो होठों पे फंसी है, जरा गम से तो फासले बढ़ने दो।
नंतर तिथे थोडा वेळ थांबून मस्त चहा बिस्किटाचा ब्रेक झाला.
तुला चिवडा हवाय का थोडा आशिष?
हे बिस्किट आवडतं ना?
आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला.
तुम्हाला इस्तेला पण छान आहे मला. कुठली?
आपण German wheat, German wheat German wheat
Stella powerful आहे. Stella सगळ्यात पॉवरफुल बिअर आहे.
हो, हेफेवायझन पिली का?
बाबा
जावा तुम्ही दोघे.
बाबा, माझा हात, मला पुष्कळ
काय
चल माऊ ये, आहे मी इकडे.
आता बुद्धी बंद झालेली आमची.
हो.
सगळ्यांचा
वर चला हरिका.
हळू हं. अमित घेऊन जा त्यांना पुढे.
गुड जॉब.
थांब, आता एकाला जावं लागेल.
चला पाठी या. I'm going to go backward.
No, hello, चला चला, ये पटकन विराजस, कमॉन. ये.
अशा रीतीने आमची ट्रिप आणि आमचा ट्रेक सक्सेसफुल झाला. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.